मतदान जनजागृती रॅलीच्या अंतर्गत आदर्श विद्यालय चिखलीचे विद्यार्थी मतदानाबद्दल जनजागृती करताना आज दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस.
मतदान करा, मतदान करा.
अरे मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान करा,
एका जणांना घोषणा द्यायची आणि एका जणांना हे करायचं.
जोरात जोरात. आदर्श विद्यालयाचे विद्यार्थी मतदानाबद्दल जनजागृती करताना सा- सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाल्या आहेत आणि मतदानाने आपला मतदानाचा हक्क बजावावा यासाठी आदर्श विद्यालयाचे विद्यार्थी आपल्या परिसरामध्ये मतदानाबद्दल जनजागृती करत आहेत आणि मतदानाचा हक्क सर्व नागरिकांनी बजावावा म्हणून या ठिकाणी आदर्श विद्यालयाचे विद्यार्थी मतदान जनजागृती रॅली या ठिकाणी काढत आहेत. आदर्श विद्यालयाचे उपप्राचार्य रामेश्वर कुटे सर या जनजागृतीबद्दल आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन करतील.
मतदान हा आपल्या लोक
तुम्ही इथे या ना.
भारतीय संविधान दिलेला एक
भारताने आपल्याला दिलेला हा एकमेव अधिकार आहे आणि आपण त्या मताचा आणि आपला योग्य असा उपयोग करून सर्वांनी मतदान करावं. मतदान करण्यासाठी आपण स्वतः करून इतरांना देखील प्रेरणा देऊन
त्यासाठी प्रेरणा रॅली, मतदान करा, मतदान करा, मतदान करा.
ओके. मतदान करा, मतदान करा, मतदान करा. मतदानाच्या या सुंदर अशा या काय दादा कशाबद्दल आहे?
मतदान जागृतीसाठी आदर्श विद्यालयातील विद्यार्थी.
मतदान करा, मतदान करा. चला चला चला.